जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग रचना, अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर थोड्याच दिवसात गट आरक्षण जाहीर होण्याची दाट शक्यता असून याकडे सर्व राजकीय पक्ष, संघटनांचं लक्ष लागलंय. गट आरक्षणाचा मुद्दा राज्य सरकारच्या अखत्यारीत असून जेव्हा सरकारच्या मनात येईल तेव्हा आरक्षण जाहीर होईल. गटाच्या आरक्षणाचा विषय संपल्यावर राज्य निवडणूक आयोग निवडणूक कार्यक्रम जाहीर करेल, अशी पद्धत असली तरी नवरात्र किंवा नवरात्र झाल्यावर गट आरक्षण जाहीर होईल, असा तर्क आहे. सध्या राज्य सरकार स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याच्या मूडमध्ये. हल्ली मराठा आरक्षणाचा विषय सध्या गरम असल्याने राज्य सरकार अंदाज घेऊन गट आरक्षण जाहीर करेल, असे एक प्रवाह आहे. मात्र दिवाळीच्या तोंडावर जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणूक कार्यक्रम जाहीर होईल असं वाटत असलं तरी सरकार पातळीवर काय सुरू आहे याचा नेमका अंदाज येत नसल्याने ठाम मत नोंदवणे सध्या अवघड आहे. अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झाल्याने पुढचे गट आरक्षणही लवकरच जाहीर होण्याची शक्यता असल्याने सर्वच राजकीय पक्ष, संघटना निवडणूक रणधुमाळीत सहभागी नोंदवण्यासाठी कामाला लागल्या आहेत. इच्छुक कामाला लागले असून गट आरक्षण जाहीर झाल्यानंतर आणखीन त्यांची धावपळ वाढेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.